रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Swati Maliwal यांच्याविरोधात विभव कुमार यांच्याकडून तक्रार दाखल, आरडाओरडा करून अपशब्द उच्चारल्याचा आरोप. जनतेने गोडसेंना निवडलं, त्यामुळे मोदी पंतप्रधान झाले, मी मंत्री झालो, नितीन गडकरी यांचं वक्तव्य. मंदिर, मस्जिद, गुरुद्वाराचं रक्षण करणं हा तुमचा माझा विचार, भिवंडीतून पवारांचा मोदींवर पलटवार. भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात पैशांचा गैरवापर करते, अंबादास दानवे यांचं वक्तव्य. संविधानात कोणीही बदल करू शकत नाही, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. मिहीर काटेजा यांच्या कार्यालयात पैसे वाटप सुरू केले जात आहे, आदित्य ठाकरेंचा आरोप. मुलुंडमध्ये भाजप गट व ठाकरे गट आमनेसामने. छत्रपती संभाजीनगर येथून 50 लाखांची रोकड दुचाकीवरून घेऊन जाणाऱ्या दोघांना अटक. कांद्याचे दर घसरल्याने शेतकरी हवालदिल. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याच्या आवकासह हरभऱ्याची आवक देखील वाढली. मी माझा मुलगा तुमच्याकडे सोपवते, तो तुम्हाला निराश करणार नाही, सोनिया गांधी यांचं वक्तव्य. मतदानाची आकडेवारी प्रसिद्ध करण्यात अडचण काय, सर्वोच्च न्यायालयाचा निवडणूक आयोगाला सवाल. तिकडे सगळे गद्दार, नकली भाडोत्री लोक, इकडे सगळे असली आहेत, उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. हीच भटकती आत्मा तुम्हाला सत्तेबाहेर बसवेल हे नक्की, शरद पवारांची मोदींवर सडकून टीका. आम्हाला जेलमध्ये पाहायचं नसेल तर इंडिया आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, अरविंद केजरीवाल यांचं वक्तव्य. महाराष्ट्रात चालणार नाहीत तुमचे नखरे, कारण आमच्यासोबत आले आहेत राज ठाकरे, रामदास आठवले यांचं वक्तव्य. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, त्यांच्याकडून महाराष्ट्राच्या अपेक्षा, राज ठाकरे यांचं वक्तव्य. मुंबई विमानतळावर पकडले 11 किलो सोने आणि 12,000 सिगारेट. गडचिरोली जिल्ह्यात तब्बल 194 कोटींचे धान उघड्यावर, अवकाळीचे सावट. नाशिक दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. 3 महिने मुंबई गेट ते मांडवा जलवाहतूक बंद राहणार. वडिलांच्या अंगावर गरम तेल टाकणाऱ्या मुलीस कारावासाची शिक्षा, अकोल्यामधील घटना. तुम्ही संपत्तीचे वारसदार तर आम्ही विचारांचे वारसदार, एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. पीएम मोदींच्या नेतृत्वात महाराष्ट्रासह देशाचा विकास झाला, अजित पवारांचा विरोधकांवर निशाणा.